टेकेपार माडगी येथे ग्रामस्तरीय हवामान अनुकूल आराखडा कार्यक्रम. भंडारा तालुक्यातील धार धारगाव जिल्हा परिषद क्षेत्रातील गाव टेकेपार माडगी येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत लोकसहभागी सूक्ष्म नियोजन आराखडा दिनांक अठ्ठावीस एप्रिल ते दोन मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मशाल फेरी, शिवार फेरी, गाव बैठक मौजा टेकेपार येथे आयोजित करण्यात आली. त्याची सुरुवात गाव बैठक घेऊन मशाल फेरीने करण्यात आली असून कार्यक्रमाला उपस्थित सरपंच सौ स्मिता चवळे, उपसरपंच इरफान पटेल, माजी जिल्हा परिषद सदस्य नीलकंठ कायते, गणेश चेटुले, माजी सरपंच, कृषी सहाय्यक देवानंद जवंजार, दत्तराज हातेल सर, समूह सहाय्यक नेहल उरकुडकर, वामन शेंडे, कृषी मित्र शिशुपाल चेटुले, विकास सेवा संस्था अध्यक्ष महादेव चेटुले, माजी पोलीस पाटील शरद कायते, ग्रामपंचायत शिपाई उत्तम सिडामे, धनराज कायते, इस्तारी काहलकर, यशवंत लांडगे, ग्राम कृषी विकास समिती सदस्य स्वयंसेवक नरहरी चेटुले, मुन्ना चेटुले, स्वयंसेवक सीआरपीसी सावित्री कायते, प्रिया रामटेके, कृषी सखी आशा कायते, गावातील शेतकरी, भूमिहीन शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या योजनेमधून गावातील शेतकरी, महिला बचत गट, शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी गट, भूमिहीन शेतकरी या सर्व घटकांनी जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन कृषी सहाय्यक देवानंद जवंजार यांनी केले आहे. कर्तव्यदक्ष कृषी सहाय्यक देवानंद जवंजार यांच्या मार्गदर्शनात टेकेपार माडगी गाव कृषी उत्पादनात प्रगतीपथावर असून शेतकऱ्यांची शेतीकडे ओढ निर्माण होत आहे. सरकारचे येणारे सर्वच कार्यक्रम ते यशस्वीरित्या राबवत असतात. अशा कार्यक्रमांमुळे शेतकरी जागरूक होत असतात. नीलकंठ कायते, माजी जिल्हा परिषद सदस्य, जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.